नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. समतानगर येथे निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून स्थानिकांसाठी दिल्या शिस्तीच्या सूचना. पोलीस स्टेशन किनवटचे पोलीस निरीक्षक कराडसाहेब, PSI झाडेसाहेब, बोधनकर साहेब यांनी समतानगर येथील मतदारांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी नगरसेविका आशाताई कदम, बाबाबाई शेख नूर, शेख महबूब, शेख अहमद, सत्तार खिची, मोहम्मद बाबू मियाँ, इशरत मजहर, बब्बू, आदिल, इरफान, तोफिक, लड्डू, करीम, इस्माईल भाई आणि समतानगर येथील स्थानिक निवासी यावेळी उपस्थित होते.
चांगली पद्धत म्हणजे कशी आहे ते एक दिवस तुम्ही सापडून बघा, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की चांगली कारवाई कोणती किंवा काय ही गोष्ट. आणि जर तुम्हाला जर कुठं जर एखाद्याला झोप जर येत नसेल रात्रीचं, आता बरेचसे जण असतात, तर त्यावेळेस तुम्ही मला फोन करा, मग त्याला कसं झोपी घालायचं हे तुम्ही रात्री 10च्या नंतर फिरायचं नाही कुठल्या, त्याच्यामुळे तुम्ही विनाकारण फिरायचं नाहीये. दुसरी गोष्ट, तुम्ही जर व्यवस्थित वागलात, तुम्ही जर कायद्यानुसार वागलात तर आम्ही तुमच्याकडे येणार नाही. पण तुम्ही लक्ष वेधून घेता आमच्यापेक्षा चांगले त्या बुलेटपेक्षा, ते त्याला दाखवलं जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्याला ते बघायचे कसे वाजतात तर त्यांनी आपल्या बुलेटला एकदा फटाके आमच्या समोर वाजून दाखवावे, त्याला चांगल्या पद्धतीने आम्ही त्याला फटाके कसे वाजतात त्याच्यापेक्षा लक्ष्मी बॉम्ब तुमचा ते हे बॉम्ब आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आम्ही करू. झाडे साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने ते सांगू शकतात की कसे हे काय गोष्टी पाहिजेत तुमच्याकडून. मी जास्त काय मागत नाही. काय काय मागतोय, सोशल मीडियावर विनाकारण काही गोष्टी प्रसारित करायच्या नाही, दुसऱ्याचे कुणाचं मन दुखवेल, कुणाचं काय त्या ठिकाणी एखाद्या जाती धर्मावर टीका करे होईल असं वागायचं नाही. मग कोणीही असू द्या ते करायचं नाही. विनाकारण 10च्या नंतर फिरायचं नाही, गाड्या घोड्या घेऊन ट्रिपल सीट फिरायचं नाही, वेगवान गाड्या चालवायच्या नाहीत, ते तसले बुलेटचे फटाके वगैरे तसले वाजवायचं नाही. अजून एक गोष्ट राहिली, कोणती गोष्ट राहिली असेल यंग पोरांना माहिती, शाळा वगैरे जर सुटताना त्या ठिकाणी जर कोण जर दिसला त्याला सुट्टी देणार नाही बरं का, तुम्ही लक्षात घ्या. त्या ज्या एक दिवसाची संधी देतो, एक गोष्ट लक्षात घ्या, त्या ज्या महिला आहेत किंवा त्या ज्या मुलीबाळी आहेत ते काय कुठून पुण्या मुंबईहून आले, आपल्याच घरादारातल्यात, आपल्याच शेजारच्यात, आपल्याच समाजातल्यात, आपल्याच किनवट गावातल्यात, त्यांच्या विरुद्ध तिथं जर कोण जर त्या ठिकाणी बोंबलत फिरताना दिसत, तुमचं काय कामधंदे नाही. एक तर तुम्ही कॉलेजमध्ये दिसलं पाहिजे, बाहेर तुमचं काही काम नाही, ते फिरताना दिसलं नाही पाहिजे. 3 ते 5च्या दरम्यान तुम्ही बस स्टँडच्या रोडला असतात, तुम्ही बस स्टँडमध्ये असतात, तुम्ही सापडून बघा फक्त आता 3 ते 5च्या दरम्यान. गोकुंद्यात संध्याकाळी असता, त्या कॉर्नरला असता ना? अरे असता का? अरे हो म्हणता, लाज वाटतं का तुम्हाला तिथं? तुम्ही कशाला लागलाय का त्या गोष्टी? बिलकुलही तुम्ही त्या गोष्टी केला देईल सायलेन्सर गाडी लावून. पण ह्या प्रकरणात जर सापडला कोण पोरीबाळीच्या छेडछाड करण्याच्या प्रकरणात, असल्या प्रकारामध्ये पूर्ण डोळ्यानं बघितलं, एखाद्या जर पाठीमागे जर काही जर घटना घडली तर आई वडील काही करत नाहीत मुलीच्या बाबतीत, डायरेक्ट तिचं लग्न लावून देतात. तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. तिचं फ्युचर आहे, तिला शिकायचं असतं, ते सगळं बंद होऊन जातं. पोरगा काय करतो, नवीन वर्षाचं चालू झालं आता मग मी तिकडे दुसरीकडे फिरतो. ह्या गोष्टी तुम्ही करू नका. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, विनंती म्हणतो बरं का, आणि मी हात जोडून विनंती म्हणतोय, ही गोष्ट लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही सापडू नका. ओके, या गोष्टी मला तुमच्याकडून अपेक्षित आहेत. आणि जर तुम्हाला हे तर तुम्ही कसं वागावं कसं काय नाही, जर तुम्हाला काही जर अडचण असेल, काही जर तुम्हाला जर आमची मदत हवी असेल तर अर्ध्या रात्री मला संपर्क साधा. कुठलीही गोष्ट असू द्या, अतिशय क्षुल्लक असू द्या, तुम्ही करू काय करू असा विचार नका करू. माझा मोबाईल नंबर घ्या, 8888813649. या नंबरवर तुम्ही अर्ध्या रात्री कधीही फोन करा. जर समजा माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकता. तात्काळ तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी मदत करू. कुठल्याही इथं जे येणारे जे निवडणुका आहेत नगर परिषद, हे अतिशय निर्भयपणे, निपक्षपातीपणे आणि एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडतील याच्यासाठी आम्ही तर तयार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा याच्यामध्ये हिरिरीनं उतरणं गरजेचं आहे की आपल्या शहराला जे आहे कुठलाही गालबोट लागलं नाही पाहिजे, याचा तुम्ही विचार करा आणि तशा पद्धतीने तुम्ही वागाल. कुणीही उद्यापासून तिकडं त्या शाळा कॉलेज किंवा मग आपलं बसस्टँड असेल तिकडं कोण दिसणार नाही. ऑटो पॉईंट असतील, बरेचसे जण ऑटोवाले मी बघितलेले आहेत, साहेब मी पॅसेंजर घ्यायला आलो, तर आता कसा पॅसेंजर काढायचा आहे ते मला चांगलं येतं. त्या पण गोष्टी त्या ऑटोवाल्यांना पण समजावून सांगा, ती विनाकारण ऑटो घेऊन तिथं थांबू नका म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या जे शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगितला, शाळा कॉलेजच्या बाहेर न थांबणे, याला एकदम सिरियसली घ्या बरं का. बाकीचं तर घ्या, 10च्या नंतर कोणी दिसणार नाही. ओके, तुमचं काम आहे, एमर्जन्सी आहे, मेडिकल अर्जन्सी, जा, लगेचच ओळखू येतो माणूस, त्याला आम्ही त्रास देणार, उलट तुमची मदत करू त्यावेळेस. ओके, ठीक आहे, एवढ्या आमच्या सूचना आहेत, एवढं पालन करा आणि जे येणारे व्यवस्थित.
धम्मपरिषद यशस्वीरित्या व्हावी म्हणून जोमाने कामाला लागायचं. समाजहितात सगळे वैचारिक मतभेद विसरून एकोप्याने संघटित होऊन.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.